बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेचा एन्काऊंटर. बदलापूरमधील चिमुकलीवर अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे यांचा पोलीस एन्काऊंटरमध्ये मृत्यू झाल्याची बातमी समोर येत आहे. अक्षय शिंदे यांनी पोलिसांवर बंदूक हिसकावून स्वतःवर आणि पोलिसांवर गोळीबार केला व पोलिसांनी स्वरक्षणार्थ केलेल्या गोळीबारात त्याचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. तळोजा कारागृहातून साडेपाच वाजता त्याला घेऊन बदलापूरला जात असताना ही घटना घडलेली आहे. कळवा रुग्णालयात त्याचा मृत्यू झाल्याचं सांगितलं जात आहे. अक्षयने व्हॅनमध्ये पोलिसांवर गोळीबार केला. त्याने तीन राऊंड फायर केले, त्यामुळे तो गंभीर जखमी झाला. त्याने पोलिसांच्या पायावर गोळीबार केला, त्यामुळे स्वरक्षणासाठीच पोलिसांनी त्याच्यावरती गोळीबार केला. पोलिसांची बंदूक हिसकावून घेत त्याने पोलिसांवर गोळी झाडली. या घटनेत आरोपी अक्षय शिंदेचा मृत्यू झाल्याची माहिती मिळत आहे. पोलिसांकडून अजून याबाबत कोणतीही माहिती देण्यात आली नाही. आरोपीने शाळेतील अल्पवयीन मुलीचं लैंगिक शोषण केल्याचा आरोप होता. दरम्यान अक्षयचा एन्काऊंटर करण्याचा आरोप विरोधकांनी केला. अक्षयने स्वतःवर गोळी झाडली की आणखी दुसरं काही आहे, त्याला कोणी गोळी घातली ही आणखी काही आहे, याची सीबीआय चौकशी व्हावी अशी मागणी विरोधकांकडून केली जात आहे. बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याचा एन्काऊंटर केला, हे तुम्हाला काय वाटतं, याविषयी तुमचं काय मत आहे ते सुद्धा कमेंट करा.